नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज सोनेरा केसरी भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे. आजच्या सोनेरा केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आजच्या सोनेरा केसरी मैदानामध्ये सेमीला आपला सर्वांचा लाडका हरेन म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा पळाला आणि बालमासोबत पळाला त्याची हरिण म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, हरिणगत पळतो असा रणजित सर निंबाळकर यांचा दुसा किंग सुंदर दुसा किंग सुंदर आणि सातारा एक्सप्रेस बालमा आजच्या सोनेरा केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक चारमध्ये पळाले. सेमी क्रमांक चारमध्ये सातारा एक्सप्रेस बालमा आणि दुसा किंग सुंदर पळाले, पण त्यांची कालांतराने आजच्या सोनेरा केसरी मैदानामध्ये हार झाली. जबरदस्त आणि काटाकीर लढत झाली सेमी क्रमांक चारमध्ये सुंदरच्या आणि बालमाच्या सेमीमध्ये, पण कालांतराने व थोडक्यामध्ये सुंदरची आणि बालमाची हार झाली. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे आणि हा खेळ हारजीत होतच असते. नक्की सुंदरची आणि बालमाची हार कोणत्या नंदींनी केली आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया, तर चला या.
वैशिष्ट्यपूर्ण झालेला सेमी क्रमांक चार, कारण एका बरोबर होता आदत आणि एका बरोबर होता दुसरा आणि लढत झाली ओपन मध्ये आणि महाराष्ट्राला तिसरा नवीन चेहरा. सेमीफायनल चारचा निकाल. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी देवांश अमित पाटील सुपणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाडा देवाच्या अमित पाटील सुपणे, बादल ग्रुप तुलरे, पूजाजी पाटील तोडरे आणि या ठिकाणी
पृथ्वीराज गणेश दुंबळे शिवरे पुणे
यांची टिटी पाळे आणि त्याच्या तुला प्रिय सतीश पाटील चिंचपाडा पनवेल
आणि निखिल घोरपडे ढवळकरांचा सुंदर पळाला.
सुंदर.